युवक मित्रांनो आज तुमचा उत्साह पाहिला तुमची उपस्थिती पाहिली तुमचा निर्धार पाहिला हे सगळं बघितल्यानंतर माझी अशी खात्री झालेली आहे की या वेळेला नामदार मुश्रीफ साहेबांना विक्रमी मतान या ठिकाणी कागलमधन विजयी करण्यासाठी आपण सगळेजण जमलेला आहे माझ्या मित्रांनो मला या ठिकाणी सांगायचं आहे कि सात हजार कोटीच विकास काम करणार पुस्तक घरोघरी नामदार मुश्रीफांनी दिलेलं आहे कोल्हापूर जिल्ह्याच जिल्हा नियोजन मंडळाचं बजेट हे सहाशे कोटीच असत बारा वर्ष जरी ते जमा केलं तर सात हजार सात हजार कोटी रुपये होतात आणि एवढं जमलं तरी सुद्धा काय असते की काय तरी नुक्स काढायची काय तरी दोष काढायचा काय तरी दोष बोलायचा म्हणून बोलणारी एक जमातच असते त्यांचं काम असत काय तरी दोष काढायचं सात हजार कोटीची कामं पाच वर्षामध्ये केल्यानंतर विरोधक जरी असला तर त्यांना वा केली पाहिजे त्यांना अभिनंदन केलं पाहिजे परंतु आमचे विरोधक या ठिकाणी मुश्रीफ साहेबांनी सात हजार कोटीची काम केल्यानंतर सुद्धा म्हणतात कि या ठिकाणी एखाद्या डमकातल्या बेडकानं म्हणावं माश्याला पवता येत नाही एखाद्या शेष नागाला म्हणावं एका गांडुवान त्याला फडा काढता येत नाही एखाद्या गरुडाला म्हणावं एखाद्या डोंग कावळ्यानं कि ह्याला झेप घेता येत नाही अशा पद्धतीची माझ्या मैत्रांनो ही सगळी मंडळी आहेत मला आपल्याला सांगितलं पाहिजे कि एक गोष्ट या ठिकाणी मला प्रामुख्याने मी आपल्याला सांगेन कधी केली नाही पंढरीची वारी ते आता म्हणत आहेत रामकृष्ण हरी आता जात आहेत दारोदारी आणि म्हणत आहेत कि वाजवा तुतारी माझ्या मित्रानो तेव्हा जनिक ज्यां ज्यांनी केली नाही पंढरीची वारी आणि जे म्हणतात जाऊन दारोदारी कि आता तरी तुम्ही वाजवा तुतारी परंतु कागदची जनता म्हणते कि मुश्रीफ साहेब लय मारी आणि म्हणून या ठिकाणी मलाही आदरणीय प्रफुल्ल पाटील साहेबांचं भाषण प्रदीर्घ काळ ऐकायचं आहे ते एक देशामधले विचारवंत आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे एक ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांचं भाषण मला ऐकायचं असल्यामुळे अधिक वेळ न घेता मी एवढंच सांगेन की आजपर्यंत मी खूप माणसं बघितलेत अनेक मुख्यमंत्र्यांशी माझे जवळचे संबंध आले अनेक मोठ्या मोठ्या नेत्यांशी संबंध आले मोठ्या मोठ्या सत्ताधीशांशी माझे संबंध आले राजे राणवाजेशी संबंध आले परंतु सत्ता ही लोककल्याणा करताय लोक हे करता सत्तेचे मालक आहेत ह्या सिद्धांत मानून मी आयुष्यभर काम केलं आणि हा सिद्धांत पूर्ण करण्यासाठी आदरणीय मुश्रीफ ज्या कसोटीनं सामान्य माणसासाठी राबतात आज महाराष्ट्रामध्ये त्यांच्या एवढा राबणारा आणि सामान्य माणसाच्या पाठीमाग सत्ता उभी करणारा दुसरा नेता मी बघितलेला नाही आणि म्हणूनच मुश्रीफ साहेबांच्या पाठीमाग मी उभा राहण्याचा निर्णय घेतलेला आहे एवढंच सांगतो आणि प्रचंड मतानं घड्याळ हे त्यांचं चिन्ह आहे या घड्याळ असलेल्या चिन्हावर त्यांना प्रचंड मतानं विजयी करा सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत वारणा श्रीखंड तूप दही दूध लस्सी बटर चीज आणखी बरंच काही सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा वारणा आनंद अस्सल सविजा